उरण तालुक्यातील केगाव दांडा येथे राहणारा तेरा वर्षीय आर्य किशोर पाटील एका नव्या जागतिक विक्रमासाठी सज्ज झाला आहे. अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हा विक्रम तो करणार आहे. धरमतर जेट्टी ते कासा खडक हे सागरी असे चोवीस किमी अंतर तो बटरफ्लाय या जलतरण प्रकारातून पोहून पार करणार आहे. यामुळे तो खुल्या समुद्रातील चोवीस किमी बटरफ्लाय प्रवाह पोहून जाणारा जगातील पहिला बाल जलतरणपटू ठरणार आहे. बटरफ्लाय हा प्रकार अत्यंत ताकदीचा आणि दमछाक करणारा प्रकार असल्याने आर्य उरणच्या खुल्या समुद्रामध्ये तसेच नगरपरिषदेच्या जलतरण तलावामध्ये दररोज सहा तासांचा सराव देखील करत आहे. आर्य हा उरणच्या सेंट मेरीज कॉन्व्हेंट स्कूलमधील आठवी इयत्तेमध्ये शिकत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.